रामकृष्ण हरी. मंदिरावरती कळस, अंगणामध्ये तुळस, कपाळी भगवा टिळा, पूर्ण होत तुमच्या सर्व इच्छा. विठुरायाच्या चरणी हीच सदिच्छा आणि दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दीपावलीच्या शुभ मुहूर्तावर आणि या पावन पर्वावर खास शेतकरी बांधवासाठी वैभव इंजिनिअरिंग तर्फे आपण घेऊन आलो एकदम ब्रँडेड, जबरदस्त क्वालिटीची आणि जबरदस्त काम करणारी श्री साई शक्ती GK ॲग्रीटेकची पाचट कुट्टी मशीन. शासन मान्य, सरकारी अनुदानास पात्र, जबरदस्त अशी पाचट कुट्टी आपण घेऊन आलो. जबरदस्त हेवी ड्युटी गिअरबॉक्स असलेली, सोबत 100 पाऊंडचा कॉम्प्रेसर असलेली आणि ड्रमला माग सर्व पाचट कुटीपेक्षा जास्त 172 ब्लेड असलेली, 6 फुटी सर्वात मोठा फॅन आणि कामाची सर्वोत्कृष्ट क्वालिटीची गॅरंटी अशी पाचट कुटी घेण्यासाठी सर्व शेतकरी बांधवांनी, सर्व शेतकरी राजांनी वैभव इंजिनिअरिंग लासोना या ठिकाणी यावंच लागतंय. रामकृष्ण हरी.